आज घर साफ करताना मला या शीट मिळाल्या होत्या, तर यापासून काहीतरी करावं म्हटलं. मग काय करायचं, तर याला पटापटमध्ये छान असं कट करून घेतलं. जेवढी साईज हवी होती ती मी घेतली आणि दुसरी ठेवून दिली आणि त्याला बी सात हजार या ट्यूबने दोन साईडने छान असा गोंद लावून घेतला. आणि या लांब तुम्ही बघू शकता अशा आकाराच्या मी छोट्या छोट्या दोन कट केलेल्या या लांब तुकड्याला तेथे चिपकवून घेतलं आणि एक्स्ट्रामधलं कापून घेतलं. आता इथे मी वेल्वेटच्या कपड्याचा यूज करत आहे. तर हा वेल्वेटचा कपडा आधी त्यावर आपल्याला आथरून घ्यायचा आहे. आथरून घेतल्यानंतर आता आपण याला कट करून घेऊया. तर याला छान असं व्यवस्थित इथे जागेवर आपल्याला अंदाज लागला की आपल्याला किती हवा आहे. नंतर बी सात हजार या ट्यूबला आपण लावून घेऊ आणि त्यावर व्यवस्थित असं या कपड्याला आथरून घेऊ, जेणेकरून ते व्यवस्थित असं दिसेल. तर फिनिशिंगमध्ये काम केल्यानंतर छान दिसतं. आणि आता आपल्याला याला आतून पण छान असं लावून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण या ट्यूबचा वापर करूया. तर आपण ट्यूब लावून घेऊया ती सर्वीकडून व्यवस्थित असं, म्हणजे जेणेकरून ते निघणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला फिशिंग फिनिशिंगमध्ये काम करायचं आहे. तर आपण आतल्या बाजूने सुद्धा याला लावून घेऊ. अशा पद्धतीने आपण पूर्ण लावून घेऊ. आता साईडने पण सुद्धा थोडा लावून घेऊ, ते निघालं नाही पाहिजे म्हणून. आता अंदरचा जो रिकामा भाग आहे तिथे सुद्धा एक पट्टी लावून घेऊ. तर अशा पद्धतीने आपला बेस तयार झालेला आहे. आता हे येलो कलर असल्यामुळे इथे आपण रेड कलरची लेसचा वापर करणार आहोत. तुमच्या लक्षात येतच असेल की आपण काय बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर छान असं आपण तीन बाजूने लेस लावून घेऊ. आपली छान अशी सुंदर लेस लावून होतच आली आहे. तर आपण याला कट करून घेऊ. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे देवाचे लोट बनवले होते ते आता दोन्हीकडून दोन आपण ठेवून घेऊ. तर अशा पद्धतीने आपलं छान असं देवाचं आसन तयार झालेलं आहे. आपण कुठलीही मूर्ती याच्यावर ठेवू शकतो. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.